हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, आवारला आली. लगीन घरी जायचंय, लगीन घरी. वरमायचा पाय राहीना जाग्यावर आता.
मला दोन चार कुठं.
तर आज लगीन घरी कार्यक्रम आहे. काय कार्यक्रम आहे ती तर तुम्हाला दिसलच भावा बहिणीनो. जायचंय मला बी. वरमाईचा पाय राहीना जाग्यावर आता.
मग आता काय करते आता?
लेकाचं लगीन.
वरता चालली जीवाची आता. त्याला तिकाड्यांना बोलवते तर त्या लयच ह्या झाल्या. येऊ बाय आम्ही सोमवारी आणि झालं रतन भाऊ.
सगळं झाल्यावरच येणार आहे. तर ह्या टायमाला असंच असतंय. जा.
आणि
जा जा उरक. होय भाऊ बहिणींनो.
मग काय तर.
ह्या टायमाला असंच असतं, अडवून धरल्या जात. लग्न कार्य म्हणजे तसंच असतंय भाऊ बहिणीनं. होय, चला असू परत आपण आपलं जाऊ. तर जेवण करायचंय मला अजून. हे काय जेवण करून जाते मी पण. तिला म्हणलं तुझं ठेव चालू, मी आलीच. तर हो का, मस्तपैकी असं जेवणाचा बेत बनवलाय. जेवण करते आणि जाते लगीन घरी आता. तर जेवण काय बनवलंय ते बी दाखवते तुम्हाला. हो का, भरीत चपाती आणि बटाट्याची चटणी. तोंडाला पाणी सुटलंय, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. हो का. तर आता जेवायचंय मस्तपैकी, सगळ्यांनी जेवायला या. हो का, साबणाने पांढरं झालंय. हो का, पांढरं व्हायला लागलं हातपाय आता. बटाटा चटणी, भरीत वांग्याचं. जेवायला सगळ्यांनी. हो का, मस्तपैकी बटाटा चटणी. जेवते आता आणि जाते. आज पोळ्याचा बेत आहे, लगेच घरी सवासणी येते. चला.
आज लगीन घरी कार्यक्रम आहे, दाखवीन तुम्हाला. आज तिकडंच आहे मी, जेवण करून जाणार आहे. पियाचा चाललाय अभ्यास. पाहुणे रवळे आले नाहीत म्हणती नातेवाईक बोलावलेले येतायला लागणार दुसरं बघ. ज्या ज्या घरचं कार्य आहे त्यालाच पार पाडावं लागतंय ना. कोणी आलं नाही आलं तरी बरोबर का नाही भाऊ बहिणींना? ती सारं दुनियाचं करायला जाते.
साऱ्या दुनियाच्या घरी करायला जाते ते. ते बी तसलंच आहे. आपलं काय करायचं असलं नाही, बरंच आणावं लागतं. हिरव्या मिरचीच केलं भरीत वांग्याचं आणि बटाटा चटणी. माझ्या आवडीचा पदार्थ आहे. वांगा आणि बटाटा. गहाणा सवास नाहीत आज लगीन घरी. हा, झणझणीत जेवण आहे भाऊ बहिणीनो. हा.
जम्पर कापून ठेवल्यात, तिकडून आल्यावर शिवण आता. चला भाऊ बहिणींनो, घेते उराकतं, जाते आता. तिथं गेल्यावर काढे निडू आता. Bye bye.